असू आम्ही गडाचे पत्थर पायातले. शालेय जीवनातला इतिहास हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे. बाह्य जीवनातला जो आहे गाणी, नाटक, टीव्ही सिरियल किंवा कथा कादंबऱ्या, तो मनोरंजक आहे. पण कसं जगावं हे शिवाजी महाराजांनी शिकवलंय, कसं मरावं हे संभाजी राजांनी शिकवलंय. त्यामुळे तानाजी मालुसरे महाराजांकडनं कोणतीही अपेक्षा केली नाही. बाजी प्रभू खिंडीत राहताना त्याने महाराजांशी कोणताही करार केला नाही. ज्यावेळेला इतिहास बोलत नाही त्यावेळी भूगोल बोलतो आणि भूगोल बोलत नाही त्यावेळेला विज्ञान बोलतो.
आज एका विशिष्ट स्टोरी निमित्त आम्ही अ, शिवाजी पार्क या ठिकाणी होतो आणि शिवाजी पार्क या ठिकाणी फिरत असताना मला जाणवलं की इथे अ, वेगवेगळे जे पुस्तकं आहेत ते पुस्तकं एका काकांनी इथे ठेवली होती. त्या काकांचं नाव आहे आप्पा परब. ते ही अ, पुस्तकं आहेत अ, शिवराज्याभिषेक, अ, त्यानंतर किल्ले राजगड, असे असंख्य शिवाजी महाराजांवरती लिहिलेली ही सर्व पुस्तकं आहेत. पन्हाळगड आहे, घोडखिंडीचा साक्ष देणारा हे आहे. त्यानंतर अ, अशी बरीचशी पुस्तकं आहेत काकांकडं. मी फक्त त्यांची पुस्तकं बघितली आणि थांबलो आणि अ, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो नक्की काय विषय आहे आणि अ, ही पुस्तकं घेऊन अ, शिवाजी पार्कच्या इथे अ, का म- का बसावं लागतंय, अ, त्यांच्या त्या सर्व त्या संदर्भात सर्व आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर परत त्यांनी जे संकलन केलेल्या गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीच्या आहेत, त्यातून अ, काय अनुवाद अ, घेता येईल किंवा काय अनुभव आहेत त्यांचे, हे आपण त्यांच्याकडनं चर्चा करणार आहोत. तर काय सांगाल, अ, तुमचं जे हे आता पुस्तकाचं संकलन आहे तर याच्यामध्ये लोकांना आवडतं असं पुस्तक कोणतं असतं?
हा. लोकांना आवडतं असं नाही, लोकांना गड बघणं आवडतं, पण ते गड जर तुम्ही अभ्यासले नाही तर Maharashtra त जी राजघराणी होऊन गेली, याचा सातवाहन, राष्ट्रकूट, कदंब, चालुक्य वगैरे याचा त्यांनी ते गड किल्ले बांधलेले आहेत. आणि त्या गडांचं जे वास्तुशास्त्र आहे, जलशास्त्र आहे, मूर्तिशास्त्र आहे, याचा त्याचा जर अभ्यास नाही झाला तर ते गड बोलायला लागणार नाही. सर्वभक्षी काळ आणि भूभक्षी मानव याचा ते किल्ले नाहीसे करणार आहे. आणि त्याच्यामुळे काय Maharashtra चा अज्ञात इतिहास अज्ञात होणार आहे. याचा म्हणून आपण Maharashtra तल्या नद्या, घाट, आता दक्षिणोत्तर सह्याद्रीमध्ये साडेसहाशे याचा घाट आणि बालेघाट आहे. याचा त्या महाराजांना माहीत असलेली चौऱ्याऐंशी बंदरे आहेत. याचा तर अशा प्रकारे त्यावेळेचा आयात निर्यात, त्यावेळेचा व्यापार, त्यावेळेच्या महाराजांनी निरनिराळ्या प्रकारच्या पाचशे लढाया केल्या. याचा त्या लढायांमध्ये जी शस्त्र वापरली त्या शस्त्रांचा अभ्यास, याचा Maharashtra त निरनिराळे दगड आपल्याला सापडतात, तो जिओलॉजिकल स्टडी. Maharashtra मध्ये निरनिराळ्या प्रकारचं चलन सापडतं, त्याचं ते नाणी वगैरे, ती हत्यारं, याचा असा निरनिराळा जर अभ्यास आपण केला तर आता याच्यामध्ये पोर्तुगीज अंमलातही किल्ले गोव्याचे आणि वसईकडचे यांचाही उल्लेख आहे.
हां,
आणि हे जवळजवळ हजारभर किल्ले आहेत याचा, पण सगळ्याचा अभ्यास मी काही करू शकलो नाही. मी फक्त सेवन्टीन सेंचुरी शिवकाळ याचा त्या काळात जे तिथे काही घडलं, मग तानाजी मालुसरे हा महाराजांचा हे नाही आहे, तो तानाजी मालुसरे महाराजांचा आहे, पण घोडखिंड लढवणारा बाजीप्रभू हा बांदलांचा सरदार आहे. म्हणजे त्यावेळेचे जे राजकारण आहे, आता त्यावेळी जे सेनाधिकारी आहेत त्यांचाही अभ्यास आपल्याला करायला पाहिजे. हा बाजीप्रभू हा एक सरदार असा आहे का त्याला त्यावेळेला महाराजांनी निधन झाल्यानंतर त्याच्या घराण्याने तलवारीने सॅल्यूट करण्याचा मान दिला. याचा म्हणजे हे ब्रिटिश काळातच होतं असं नाही आहे, हे शिवकाळातही होतं. त्याच्यानंतर सतराव्या शतकामध्ये इथे जे विजयदुर्गचं पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये तुळाजी आंग्रेने एक तोफ बनवली जी पोर्तुगीजांनी आणली होती, जस्ट लाईक बोफोर्स, ती एका वेळेला वीस शॉट सोडायची, पण आपण त्याचा काही अभ्यास केलेला नाही आहे. तर किल्ले हे आता पिकनिक स्पॉट झाले, जातात सगळे, परंतु त्याचा अभ्यास करत नाही. रायगडवर असलेला हुजूर बाजार जस्ट लाईक बार्गेनिंग काउंटर, याचा म्हणजे आताचे जसे शेअर बाजार आहे हे महाराजांनी बांधला. का बांधला? तर मी आता कोरोनेशन करून घेतल्यानंतर याचा जर हल्ला केला कुठच्या शहरावर वगैरे तर म्हणतील हा राजा लुटारू आहे याचा. त्याच्यामुळे अर्निंग सोर्स तर त्यावेळेला शेती आणि बागायती याचा हा व्यापार एवढंच फक्त होतं. तर अशा प्रकारची या पुस्तकांमध्ये दुर्मिळ माहिती आहे. आता तानाजी हा त्यात वंश, त्याचा जो मल्ल वंश दहाव्या शतकामध्ये वाईला आला आणि त्याच्यावर खंडोबाने हल्ला केला, तर तो हल्ला ते कोकणात पळायला लागले. खंडोबाचे लोक म्हणाले तो पळतोय तो असुर आहे, तर मल्ल असुर, त्यावरून त्याचं नाव मालुसरे अशी Maharashtra तल्या ज्या क्षत्रियांना आडनाव पडली आहे त्याचा त्यांचा अर्थ वगैरे आपल्याला यावेळी मिळतो. एका भोसले सरदाराने त्याचा निजामशहाला खेळणा किल्ला हा घोरपड लावून हे करून दिला आणि त्यामुळे त्या घराण्याला घोरपडे हे नाव पडलं. तर अशा प्रकारे
असा एकंदरीत जे अ, म्हणजे उल्लेख आहे त्यानुसार ते नावं पडलेली आहेत.
होय ना, असंच आहे ना तो उल्लेख?
हा
ज्याचा उल्लेख आहे त्यानुसार त्यांचे आडनाव पडलेले आहे, तसा त्या- त्याचाच उल्लेख या पुस्तकांमध्ये आहे काही.
हा ते दाखवलं सिंधुदुर्ग, त्याच्यामध्ये जे जी राजघराणी झाली त्याची यादी बृहदीश्वर मंदिर तंजावरला आहे, त्याच्या भिंतीवरती शहाण्णव कुळांची यादी आहे.
हा,
आणि त्याचा अर्थ आपण घेतल्यानंतर चालुक्य, कदंब, राष्ट्रकूट, याचा सातवाहन वगैरे ही घराणी आपल्याला ज्ञात होतात. पण तुम्हाला ज्या वेळेला नुसतं पिकनिक नाही, तुम्ही तिथे जाऊन ज्या वेळेला अभ्यास करता त्यावेळेला इतिहास बोलायला लागतो आणि भूगोलाचा अभ्यास याचा हा त्यावेळेला होतो. याचा हे माझे या ना जरा
किती किती पुस्तकांचं संकलन तुमच्याकडे?
माझं वैयक्तिक कलेक्शन
हा, संकलन संकलन किती आहे टोटल एकूण?
हे हे चाळीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, दहा आता प्रकाशित आहेत आणि बाकी तीनशेचं हस्तलिखित आहे, हस्तलिखित आहे अशी माहिती आहे.
हा, हस्तलिखित.
मला काही तब्येत वगैरे बनली किंवा तोंडाला चव पाहिजे तर हे माझे भाऊ देतात मला. आता हे इथे असे मॉर्निंग वॉकला, इव्हनिंग वॉकला, नाहीतर याचा कोणी नाही. माझ्या मना बंद दगड अटळ आहे रस्ता सारा, अटळ आहे सारी घाट, एक दिवस येईल स्वार या दगडावर लावील धार. इथे काहीतरी विचार, एवढे यश तुला रगड माझ्या मन. आम्हास नको मान मरातब काही, कीर्तीची आम्हा चाड मुळीही नाही. सर्वस्व अर्पिले गडदुर्गांचे पायी, गडदुर्ग रक्षिणे हेच आमुचे शील, असू आम्ही गडाचे पत्थर पायातील. आम्हाला मान मरातब नको आहे.
तुम्ही तुम्ही ते राहायला कुठे आहात?
अच्छा, तुला दाखवला पत्थर, तो घे ना पाहिजे.
ऍड्रेस सांग.
जाताय आज चहा नाही देत आहे.
Max Maharashtra. हा तुमचा ऍड्रेस आहे का?
घरी प्रचंड सत्कार आहेत. वयाच्या दहाव्या वर्षीपासून याचा आत्तापर्यंत जे काही कार्य केलं मान माराचा पैसा सोडून ते घरी सगळं मोठमोठी अशी मानचिन्ह, सन्मान चिन्ह वगैरे आहे. आणि
म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही कार्यक्रमात पण सहभागी झाला आहात.
आता नाही, आता शहाऐंशी वय आहे, आता फिरणं.
शहाऐंशी वयाच्या शहाऐंशी वय असून सुद्धा तुम्ही आज शिवाजी पार्कच्या येथे स्वतःचे पुस्तकं घेऊन.
त्याचं कारण असं आहे का ज्या वेळेला आपण काहीतरी असं चांगलं करतो त्यावेळेला आपल्याला ईश्वर धोका देत नाही.
हा,
अच्छा, दीर्घ आयुष्य मिळतं. आता किती मिळालं मला माहीत नाही, पण जे काही मिळालंय त्याचा त्या ह्याच्यातनं शिवकाळाचा इतिहास आता सांगितलं तुला, शालेय जीवनातला इतिहास हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे. बाह्य जीवनातला जो आहे गाणी, नाटक, टी व्ही सिरियल किंवा कथा कादंबऱ्या, तो मनोरंजक आहे. पण कसं जगावं हे शिवाजी महाराजांनी शिकवलंय, कसं मरावं हे संभाजी राजांनी शिकवलंय. त्यामुळे तानाजी मालुसरे महाराजांकडनं कोणतीही अपेक्षा केली नाही. बाजी प्रभू खिंडीत राहताना त्याने महाराजांशी कोणताही करार केला नाही. त्यामुळे त्या काळाचा अभ्यास करून जर आपण जगलो तर आपल्या गावाचं नाव, आपल्या वंशाचं नाव, आपल्या घराण्याचं नाव, आपल्या आई वडिलांचं नाव हे उदय पावतं.
हा हा संदेश होता लोकांना आताच्या. तुमच्या शहाऐंशी वर्षाचा शहाऐंशी वर्षाचा अनुभव आहे तो.
आता नवीन नवीन
आमच्या आमच्या Max Maharashtra च्या माध्यमातून तुम्ही संदेश दिला का?
नाही, संदेश नाही, हा गडावर सांगतो. आता तुला जे काही सांगितलं त्याचं आम्हास नको मान मरातब काही कीर्तीची आम्हा चाडमुळी नाही. त्याचं सर्वस्व अर्पिले गडदुर्गांचे पायी, त्याचं गडदुर्ग रक्षणे हेच आमुचे शील, असो आम्ही गडाचे पत्थर पायातील. आम्ही पायाखालचे आम्हाला कोणी महत्व देऊ नका, परंतु त्या गडाचा इतिहास जो काही आहे तो तुम्ही जतन करा. नुसतं जाऊन यायला ते पिकनिक स्पॉट नाहीये, मनोरंजन नाहीये. कारण सबंध हिंदुस्थानात Maharashtra ला जेवढा त्याचा धर्म, देश आणि संस्कृती आहे तितकी इतर कोणत्याही प्रांताला नाहीये. त्याचा
आता एकीकडे आपण तुम्ही इतिहासकालीन बोलतात, परंतु आता जे स्थिती आहे, परिस्थिती दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत. दोन हजार तुम्ही अठराशे म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये बोलत होतात, आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत आणि एकीकडे एकीकडे निवडणुका आता लागलेल्या आहेत, तर त्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही? आताची स्थिती कशी आहे म्हणजे आता
मी मी त्या कालखंडाचं काही नाही. याचा मी विचार लोकी मर्त्य हो न मृत्यू से डरो कभी, मरो परंतु यो मरो जो याद जो करे होई न म्यो सु मृत्यु जो वृथा मरे वृथा जिये, मरा नहीं वही की जो जिया ना आपसे. उसी उदार की कथा सरस्वती बखानती, उसी उदार से धरा कृतार्थ सार्थ बोल. तेवढं सांगायचं.
आता जी राजकीय परिस्थिती कुठे दूषित होते असं वाटतं?
मला बसता येणार नाही, ताबडतोब हाकलं होते, तू जाशील, नको मला काही बोलायचं.
धन्यवाद. त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा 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 केलेल्या आहेत. एकंदरीत त्यांचे हे विविध पुस्तकं आहेत, जसं की शिवराज शिवराज्याभिषेक आहे, त्यानंतर किल्ले पन्हाळागड पन्हाळागड आहे, जीव विजयदुर्ग आहे, त्यानंतर किल्ले रायगड दर्शन स्थळ स्थळ दर्शन आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर राजगड म्हणून आहे एक त्यांचं पुस्तक,
रायगड रायगड
अ, त्यानंतर पोर्तुगीज अ, वालातील किल्ले खंड एक असे अ, विविध अशी पुस्तकं यांचे शिवरायांच्या काळातले हे जे पुस्तकं आहेत अ, ती पुस्तकं यांच्याकडे आता पाहायला मला मिळाले. त्याच्यावरती आम्ही अ, काकांची सविस्तर चर्चा केली, परंतु अ, त्यांच्यावर स- चर्चा करत असताना अ, त्यांनी कुठेतरी पूर्वीचा इतिहासावरती संवाद साधला, परंतु आताची जी स्थिती आहे त्याच्यावरती त्यांनी न बोललेलंच बरं अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे. अ, कृष्णा कोलपटे, Max Maharashtra, मुंबई.